बऱ्याचदा असं होतं ना की सतत लोक आपल्याला आपल्या चुका दाखवत असतात आणि अशा वेळेस आपल्यालाही वाटायला लागतं की खरंच मला काहीच कळत नाही का, माझ्यात असं चांगलं काहीच नाही का? आणि अशा वेळेस मात्र लोक वेड्यात काढतात की हिला काहीच कळत नाही किंवा ह्याला काहीच कळत नाही. अशा वेळेस जर कुणी आपल्याला आपल्या या चुका सांगत असेल तर त्यावेळेस मात्र आपल्याला वाईट वाटतं. तर अशा वेळेस काय करायचं? तर अशा वेळेस स्वतःला म्हणायचं, it's okay. नाही आलं लक्षात, नाही समजलं मला त्यावेळेस कसं वागायचं, नवीन अनुभव होता माझ्यासाठी, नाही समजलं मला, पहिल्यांदाच घडली ही गोष्ट माझ्यासोबत अशी, त्यावेळेस नाही समजलं की कसं वागायचं, मात्र यापुढे मी लक्षात ठेवीन की कसं वागायचं, असं स्वतःला म्हणून सोडून द्यायचं. बऱ्याचदा काय होतं, एखादी घटना घडते, घडून जाते, मात्र आपण त्या घटनेतच अडकून पडलो असतो, कारण त्यावेळेस आपल्याला वाईट वाटलेलं असतं आणि आपण मात्र सतत त्या घटनेमध्येच रमून पडतो आणि सतत ती घटना आठवून आठवून स्वतःला दुःख देत असतो. तर असं करायचं नाही. स्वतःला त्रास करत बसण्यात काहीच अर्थ नाही. कदाचित हेही होत असेल की चूक दाखवणाऱ्याला त्या गोष्टीने, त्यांच्या तुम्हाला तसं बोलल्याने तुम्हाला काय वाटेल, तुम्हाला किती त्रास होईल त्या गोष्टीचा, या गोष्टीची कल्पना नसावी. किंवा काही लोक मुळातच अशी असतात की ज्यांना तुम्हाला त्रासच द्यायचा असेल आणि म्हणूनच ती सतत तुमच्या चुका तुम्हाला दाखवत असतील. आणि हो, इथे मात्र एक गोष्ट महत्त्वाची आहे की जी लोकं आपल्याला आपल्या चुका दाखवत असतात त्यांना असं वाटत असतं की ती खूप महान आहे, त्यांना सगळं कळतं, त्यांना सगळं समजतं आणि समोरच्या व्यक्तीला काहीच कळत नाही असं त्यांना वाटत असतं. मात्र असं काही नसतं. प्रत्येकामध्ये काहीतरी कमी जास्त असतातच. काही गुण चांगले असतील आणि काही गुण वाईट असतील, असे प्रत्येकामध्ये असतं. कुणीच व्यक्ती खूप काही चांगला आहे आणि काहीच त्याच्यामध्ये वाईट नाही असं कुणीच या जगामध्ये नाही, कुणीच नाही, कुणीच एवढं परफेक्टही नाही. काही ना काही चुका, काही ना काही दुर्गुण ह्या प्रत्येकामध्ये असतातच. मात्र प्रत्येकाचा दृष्टिकोन हा सारखा नसतो. काही लोक अशी असतात ज्यांना समोरच्यांमध्ये फक्त आणि फक्त चुकाच दिसतात. आपल्यात कितीतरी चांगल्या गोष्टीही असतील, मात्र तरीही समोरच्याला फक्त आपल्यातले दुर्गुणच दिसत असतील, तर यात दोष आपला नाही, त्यांचा आहे, त्यांच्या दृष्टिकोनाचा आहे. किंवा असंही असू शकतं की प्रत्येकाचा दृष्टिकोन हा वेगळा वेगळा असू शकतो. मग अशा वेळेस काय करायचं, तर सोडून द्यायला शिकायचं. कारण काहीही केल्या किंवा कितीही एक्सप्लेनेशन दिल्या तरीही काही लोकही बदलणार नाही. त्यामुळे त्या लोकांकडे दुर्लक्ष करून आपण आपलं काम करणं, करत राहणं गरजेचं आहे.
मात्र इथे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की काही लोक ही आपली असतात, आपली माणसे असतात, जी खरंच आपल्यासाठी काहीतरी चांगलं व्हावं, आपल्याला कुणी चुकीचं ठरवू नये किंवा आपण आपल्या आयुष्यामध्ये अशा चुका वारंवार करू नयेत म्हणून ते आपल्याला सांगत असतील. तर अशा वेळेस त्या चुका ऐकायच्या आणि त्या सुधारण्याचा प्रयत्नही करायचा. आपली माणसं कोणती, आपलं चांगलं पाहणारी माणसं कोणती ही तुम्हाला माहीतच असतील. त्यामुळे जी लोकं तुमच्यासाठी महत्त्वाची आहेत, ज्यांना वाटतं की तुम्ही खरंच आयुष्यामध्ये पुढं जावं, अशी लोकं जर आपल्याला काहीतरी सांगत असतील त्यांचं मात्र ऐकायचं. मात्र अशी लोकं जी फक्त फक्त तुमचं चुकाच दाखवत असतील तर अशा वेळेस त्यांच्याकडे दुर्लक्ष करून आपलं काम करायचं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.